शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. व्ही एस टी शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते, शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, आठ सहा दोन पाच शून्य सहा शून्य सात आठ सात. सुनीलजी तटकरे आणि जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे हे पक्षश्रेष्ठी सावरोली जिल्हा परिषद वार्डातील उमेदवारी संदर्भात जो निर्णय घेतील तो मला मान्य असेल. माझा पक्ष माझा अभिमान अशा आशयाचे स्टेटस, बॅनर्स, पोस्ट सोशल मीडियात पाहायला मिळत असल्यानं सुरेश पाटील यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित मानली जात असून पक्षाची शिस्त पाळून सुरेश पाटील हे उद्याच्या काळात निवडणूक रिंगणात असणार हे म्हणावं लागेल. श्री सुरेश पाटील यांच्या पत्नी पद्माताई सुरेश पाटील या मागील वेळेस याच जिल्हा परिषद मतदारसंघातून चांगल्या मतांनी विजयी झाल्या होत्या. दरम्यान यावेळी पूर्वीचा वडगाव तर आत्ताचं सावरोली जिल्हा परिषद मतदारसंघ हा सर्वसाधारण म्हणून असल्यानं साहजिकच सुरेश पाटील हे उमेदवार असणार यात पक्षातील कार्यकर्ते यांच्यात चर्चा असताना त्यांनी आपण इच्छुक असून पक्ष जो निर्णय घेईल तो आपल्याला मान्य राहील आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे आणि जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे हे पक्षश्रेष्ठी सावरोली जिल्हा परिषद वार्डातील उमेदवारी संदर्भात जो निर्णय घेतील तो मला मान्य असेल. VikasNama, खोपोली. तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.